शेतीतून महिन्याला 50,000 ते 1 लाख रुपये कमवायचे आहेत का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यासाठी 5 नफा देणाऱ्या Farmer Business Idea, ज्या तुम्ही कमी गुंतवणुकीत सुरू करू शकता. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिला बिझनेस आयडिया आहे भाजीपाला शेती प्लस डायरेक्ट सेलिंग. यामध्ये आजकाल शेती भाजीपाल्याला मोठी मागणी आहे. जर तुम्ही टोमॅटो, मिरची, फ्लावर, गोबी, भेंडी अशी शेती केली आणि ती थेट ग्राहकांना किंवा हॉटेल्सना विकली तर दलाल न ठेवता जास्त नफा मिळतो. गुंतवणूक यामध्ये तुम्हाला 20 ते 40 हजाराच्या आतची गुंतवणूक करावी लागते आणि नफा तुम्हाला महिन्याला 30,000 रुपये प्लस आणि हंगामावर अवलंबून असतो. मित्रांनो, दुसरा जो बिझनेस आयडिया आहे तो देशी गाईची डेअरी व्यवसाय. यामध्ये देशी गाईच्या दुधाला आणि शेणखताला खूप मागणी आहे. जर तुम्ही 2 ते 4 देशी गाय घेऊन सुरुवात केली तर दूध व शेणखत प्लस गोमूत्र यातून चांगले उत्पन्न मिळते. यामध्ये तुम्हाला गुंतवणूक 1 ते 2 लाख रुपये करावी लागते. नफा महिन्याला तुम्हाला 40,000 ते 70,000 रुपये भेटू शकतो. नंबर 3चा बिझनेस आयडिया आहे मशरूम शेती. कमी जागेत जास्त नफा मिळतो. यामध्ये मशरूम शेती ही आजच्या काळातील फास्ट ग्रोविंग बिझनेस आहे. घरातल्या एका खोलीत सुद्धा तुम्ही ही शेती करू शकता. गुंतवणूक यामध्ये तुम्हाला 10,000 रुपये ते 25,000 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला गुंतवणूक करावी लागते. नफा महिन्याला तुम्हाला 25,000 ते 60,000 रुपये भेटतो. यामध्ये तुम्हाला हॉटेल, धाबे, मेडिकल स्टोअरमध्ये हे मशरूम विक्री करता येते. नंबर 4चा जो बिझनेस आयडिया आहे तो ऑर्गॅनिक शेती प्लस ब्रँडिंग आहे. यामध्ये ऑर्गॅनिक भाज्या, डाळी, तांदूळ यांना आज शहरात प्रचंड मागणी आहे. जर तुम्ही ऑर्गॅनिक सर्टिफिकेट घेतलं आणि स्वतःचा ब्रँड बनवला तर दर दुप्पट मिळतो. गुंतवणूक मध्यम, नफा जास्त आणि टिकाऊ असतो. यामध्ये पाचवा जो बिझनेस आयडिया आहे तो आहे मधमाशी पालन. यामध्ये मधमाशी पालन हा व्यवसाय शेतकऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. कमी मेहनत आणि कमी खर्चात जास्त नफा मिळतो. गुंतवणूक यामध्ये तुम्हाला 30,000 ते 50,000च्या दरम्यान करावी लागते. नफा तुम्हाला वर्षाला 1 लाख ते 3 लाख रुपयापर्यंत भेटतो. शेतीचे उत्पादनही वाढते यामध्ये. तर मित्रांनो, जर तुम्ही योग्य नियोजन आणि मार्केटिंग केली तर शेतीतूनही भरघोस नफा कमवू शकता. तुम्हाला यापैकी कोणता बिझनेस आयडिया आवडला आहे ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा.